खोपोली नगरपालिकेत 4 वर्षांपासून स्थानिक लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कोणाच्या तरी एककिल्ली कारभाराच्या हातात सत्ता केंद्रित झाली होती. त्यांच्या हाताची बाहुली प्रशासक असू शकतात, यावर फारशी टीका करायची नाही. परंतु 28 नोव्हेंबरला अजित पवारांची सभा आहे, तेव्हा काय बोलायचं आहे ते बोलेन, असा इशारा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आमदार थोरवे यांचे नाव न घेता दिला आहे. रायगड जिल्ह्यातील सर्व गर्भश्रीमंत नगरपालिका म्हणून खोपोली नगरपालिकेची ओळख आहे. अनेक वर्ष येथे राष्ट्रवादीची सत्ता असल्याने यंदाच्या निवडणुकीत शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी नगरपालिका जिंकण्यासाठी संपूर्ण ताकद लावली आहे. खोपोली नगरपालिका महत्त्वाची असल्याने सुनील तटकरे यांनीही कार्यकर्त्यांची बैठक युकेज रिसॉर्ट येथे आयोजित केली होती. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, अशोक भोपतराव, शरद कदम, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पाटील यांच्यासह खोपोलीतील पदाधिकारी उपस्थित होते. दीर्घकाळ खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती. खोपोलीकरांनी सेवा करण्याची संधी दिली होती. कर्जत खालापुरात सुसंस्कृत विचारधारा आहे, परंतु वाढलेले नागरिकीकरण, औद्योगिकीकरणाचा गैरफायदा काही प्रवृत्ती घेत असल्याचा टोला आमदार थोरवेंना लगावत खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी बैठक घेतली होती. 28 नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार खोपोलीत येणार आहेत, त्यावेळी सविस्तर बोलणार आहे. तसेच राज्यातील नगरपालिकांबरोबरच खोपोली, कर्जत, माथेरान नगरपालिका महत्त्वाची असल्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी बोलताना सांगितले. त्यामुळे 28 तारखेला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आमदार महेंद्र थोरवेंवर काय बोलणार याकडे आता रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
आज लक्ष केंद्रित एवढ्यासाठीच केलं की कर्जत, खोपोली, माथेरान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला. दीर्घकाळ या नगरपालिकेमध्ये सेवा करण्याची संधी तिथल्या सर्व शहरवासियांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेली आहे. गेले 4 वर्ष या नगरपालिकेमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कोणाच्या तरी एककल्ली कारभाराच्या हातीच इथली सत्ता तशी केंद्रित झालेली होती. त्यांच्या हाताची बाहुली असणारेच या ठिकाणी कदाचित मुख्याधिकारी म्हणा किंवा प्रशासक म्हणा काम करत असू शकतील. मला या बाबतीमध्ये काही फारशी टीका टिप्पणी करायची नाही. 28ला सभेला येईन त्यावेळेला जरूर त्या बाबतीमध्ये बोलेन. आणि त्याच्यामुळे शहराच्या एकंदरीत नागरीकरणाला, शहराच्या विकासाला आणि विशेष करून कर्जत खालापूरचे एक सुसंस्कृत विचारधारा आहे. स्वातंत्र्य चळवळ किंवा संयुक्त मराठा चळवळ याच्यामध्ये कर्जत खालापूरचं स्थान अग्रणी पद्धतीचं आहे.
शेतकरीसुद्धा या दोन्ही तालुक्यातील अतिशय सजग आहे, सतर्क आहेत. अशा वेळेला वाढलेलं नागरीकरण आणि वाढलेलं औद्योगिकरण याचा काही वेळेला गैरफायदा घेण्याचा प्रयत्न काही प्रवृत्ती करते आहे. अशा वेळेला खोपोलीसारखी जी सुसंस्कृत नगरपालिका आहे, ते सुसंस्कृत विचारधारा या सगळ्या नगरपालिकेमध्ये टिकत राहावी, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भगिनींनी, उमेदवारांनी अतिशय सजगतेने, डोळसपणाने या निवडणुकीमध्ये काम करावं, हीच एक सल्ला किंवा भावना व्यक्त करण्यासाठीच आज ही तातडीची बैठक बोलवली. आणि मी आता इथून माथेरानला जाणार आहे. उद्या माझे दिवसभर नांदेडला 6 ते 7 सभा आहेत आणि परत 28 तारखेला कर्जत खालापूरला जाहीर सभा, ज्याला राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा येणार आहेत. स्वाभाविकपणाने जिल्ह्यातल्या सगळ्याच नगरपालिकेकडे माझं लक्ष आहे. त्यामध्ये कर्जत, खोपोली आणि माथेरान अग्रगण्य आहे.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.